सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांनी ज्येष्ठ नागरिक व 45 वयोगटाच्या पुढील नागरिकांच्या लसीच्या दुसऱ्या डोससाठी शहरातील जनता विद्यालयात लाभ घेण्याचे आवाहन केल्यानंतर नागरिकांनी लसीकरणासाठी प्रचंड गर्दी जमा झाली. त्यामुळे काही काळ गोंधळ उडाला. प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर येथील लसीकरणास सुरुवात झाल्याने अनेकांनी आपला दुसरा डोस घेतला. आधीच प्रत्येक राज्यात लसीचा तुटवडा असताना केंद्र सरकारने कुठलाही विचार न करता 18 ते 45 वयोगटातील नागरिकांना लसीसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू केली. त्यामुळे अधिकच गोंधळ निर्माण झाला. यापूर्वीच अनेक ज्येष्ठ नागरिकांचा पहिला डोस पूर्ण झाला. दुसऱ्या डोससाठीचा कालावधी देखील पूर्ण होऊनही दुसरा डोस मिळत नसल्याने गोंधळलेल्या अवस्थेतील नागरिक हैराण झाले. त्यात एक दिवस या ठिकाणी लसीकरण तर दुसऱ्या दिवशी भलतीकडे लसीकरण होत असल्याने कुणालाच त्याबाबत योग्य मार्गदर्शन न झाल्याने या ठिकाणी दुसऱ्या डोससाठी नागरिकांनी सकाळपासूनच रांगा लावल्या. त्यात ध्वनिक्षेपकाद्वारे केवळ 150 लोकांनाच लसीकरण करण्यात येणार असल्याचे आवाहन अजून संभ्रमावस्थेत टाकणारे होते. की नक्की कोणत्या 150 लोकांना लसीकरण होणार हे स्पष्ट नसल्याने या ठिकाणी गोंधळ वाढला आणि शेवटी सर्व प्रशासनास या ठिकाणी हस्तक्षेप करावा लागला आणि ज्या नागरिकांना आपल्या मोबाईलवर SMS आला त्याच नागरिकांना या ठिकाणी दुसरा डोस देण्याचे काम सुरू झाले आणि इतर नागरिकांना आपल्या मोबाईलला SMS प्राप्त झाल्यानंतर लस घेण्यास सांगण्यात आल्याने काही प्रमाणात येथील गर्दी व गोंधळ कमी झाला आणि सुरळीत असा लसीकरण उपक्रम राबवण्यात आला. आधीच लसीकरणाच्या तुटवड्याने हैराण प्रशासनास लसीकरणाबाबत रोज नवनवीन समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.